काढू?
बाबल्या,
बाबल्या, तुझं ना बोलणंच हसण्यासारखं आहे.
असा
मग हसू नाही तर काय करू?
अगो हस, तुझ्या पोटात काय लागत तेवढा हसन की. उद्या तुझा लगीन झाला तर तू येतलच नाही माझ्या हसाक. पण सूर्यकांत आहे, मी खरंच सांगतोय. हा,
बोल तू बोल, आता ना मी हसणारच आहे, तू बोल काय ते.
तुमका ना मी आत्ताची एक गोष्ट सांगतोय, पण तुमच्या दोघांची जर ऐकण्याची तयारी असत तर सांगतोय.
आता कसली गोष्ट सांगतोय?
अगं तुका झाला तरी काय, रामायण महाभारतातली गोष्ट नाही सांगतोय, या आजच्या कलियुगातलीच गोष्ट सांगतोय तुमका. पडला ना आता मी त्या भाडकांच्या घराकडून येत होतोय तर ही शाळेतली पोरा काय करी होती माहिती आहे तुमका?
अरे घरात बसून आम्हाला कसं काय कळणार?
ताच सांगतोय ना, घरात बसून एवढा कळता, बाहेर फिरायचा लागता. अहो ती नाळ न सुकलेली पोरा ही दिसतात पुढे ती कसली, ती नाळ न सुकलेली पोरा चक्क पत्ते कुठीत होती पत्ते. या रांडेशांका मी सांगा गेलोय, तो उलटा माकाच गावठी हिरो म्हणून माझी खिल्ली उडूक लागली माहिती आहे.
अरे एवढीशी पोरं तुला गावठी हिरो म्हणाली?
अगो माका राग नाही इलो त्याचो, हिरो असलोय ना आणि गावठी जरी असलोय तरी हिरोच आहे मी, पण तो माझ्या बायकोचो. शहरातल्या हिरो सारखो लोकांच्या बायकोंकडे बघून औंढे गिळीत बसत नाही. हा तुम्ही काय म्हणत होतोय? हा तेका ही पोरा जी असा वागतात ना चिचुंदरी, त्यांचा कारण काय माहिती आहे? ह्यांच्या आवशी बाबाजीचा शिक्षण.
अरे पोरं अशी वागतात त्यात त्यांच्या आई बापाचा काय दोष?
आवशी बाबाजीचो काय दोष हे तुम्ही सांगतास माका सांगतोय, ह्या कोणाचीच भाई बिडा न ठेवता सांगतोय. अहो म्हणतात ना, वळणाचा पाणी शेवटी वळणातच जाता, तसाच हा या. अहो तो अंतो सुतार,
त्याने काय केलं आता तुझं?
तो माझा काय करतो लो, त्याच्यात तेवढी हिंमत नाही. हो तो पहिल्यापासूनच मेलो उंडगो, शाळेत असताना मेलो अभ्यास बिभ्यास काय करी नाही, प्रत्येकाच विषयात नापास व्हायचो. आणि त्या भोंड्या धनगराच्या पोरीर डोळो मारून लाईन मारीत असायचो मेलो. काय बाप्पाजी नो खरा की नाही?
तुमका विचारून काय फायदो म्हणा, तुम्ही नाहीच म्हणतला. पण सुरेखा काय, अगो तो अंतो सुतार शाळा सोडल्यापासून ह्या एकाच विषयात पास झालो आणि त्या बयेच्या पाठसून लोचट कुत्र्यासारखो मेलो नाक जमिनीत लावून नुसतो पाठसून विचार.
अरे पण एवढ्या वर्षानंतर हे तुला आता कसं आठवलं?
कसा आठवला ताच सांगतोय ना. अगो होय नाय होय नाय करता करता ह्यांच्या दोघांचा सूत जुळला. सुतावरतून स्वर्ग गाठल्यानी आणि उभ्या पंचक्रोशीत ह्यांच्या झेंगटाची बॉम्ब बाबो. मग काय, तेव्हा पोराच्या बारशा अगोदर गणपती पुळ्याक जाऊन बेल्यान लगीन उरकून घेतले. पटला की नाही काय बाप्पाजी नु? हा मग मग आता तुम्हीच सांगा, ह्या असल्या झेंगटातून जन्मा गेलेली पोरा म्हणजे ही नाही हा दुसरी आवशी बाबाई सारखी टवाळखोर नाही ना तर काय सद्गुणाचे पुतळे निपतली.
बाबल्या, ज्याचं कर्म त्याच्याजवळ, आपण कशाला बोलायचं?
किती नाही बोलायचं, मी असो बोलतो, कोण काय करीत तर मी बघून घेईन. मी कोणाच्या बापाशी भिया नाही ना. ना एकेकाचा पायातल्या पायतानान तोंड फोडलं तर नावाचो बाबलो गुरव नाही. कोण? हा बाबलो गुरव नाही. एक जाप केलाय ना तर एकेकाचं तोंड बंद करून ठेवी. ह्या गावच्या वतनदाराचो पोर असेल मी. गावच्या गावच्या पांढरीचं जाप केलंय ना त्यांची सगळ्यांची तोंडा बंद होती, हसाची नाही.
बाबल्या, अरे वाटेल त्यावेळी देव तुझ्या हाकेला धावून येला, तो काही रिकाम टेकडा नाहीये तुझ्यासारखा.
हा हा मात्र माझी बायता बरोबर बोलली. आजकाल ना देवलय लबाड झाले, त्यांच्यात पहिल्यासारखं दम नाही.
हम्म, जो काय आहे ना दम तो तुझ्या जापातच आहे.
ह माझ्यातच आता मोडलावून राहुला.
गावच्या आभारी आणि बायकोच्या आहारी अशी गत झालीये तुझी.
हा तुझा लगीन होऊन दे मग तुका समजा. बापियांची तोंडा बायकोच्या समोर केका बंद राहतात ती.
बाबल्या, बाबल्या, अरे आपण देवाला कशाला दोष द्यायचा?
हो म्हणजे
आजकाल देवाच्या पवित्र मंदिरात बोलण्या चालण्यावरून भ्रष्टाचार चालतो.
चालता
अरे देव कसा वाड्याला उभा राहील?
हो ता बरोबर हा. पण आजकाल ह्या माजलेल्या माणसाक जा काय या बळ इला ना त्याचो विचार ह्या देवान करू नये.
अहो जकडे तकडे ह्या मानकऱ्यांच्या पोरांका हाताशी धरून ह्या पुढाऱ्यांचो पार्ट्यो चलतो देवळात माहिती हा. आणि नवसागराचा तीर्थ आणि कोंबड्याचो महाप्रसाद घेतल्याशिवाय या देवीची पालखी खांद्यावर नाचूक ना ह्या पोरग्यांका हुरूप येणार नाही. जगात व्हा बुवा आणि मनात कावा, अहो अशी गत झाली या मानकऱ्यांची. म्हणून म्हणतोय जसो बापूस तशी पोरा.
अरे तू उगाचच त्या पोरांकडे लक्ष देतोयस. अरे पोरवय आहे रे त्यांचं.
हे काय हसला पोरवय? अगो उद्या ह्या राणी यांची लग्न लावून द्यावा, मग हे बघा यांचा पोरवय खय का उड्या मारता.
बाबल्या, अरे अशी पोरं वागतात त्याला आपण काय करायचं? जाऊन दे. तू आपल्या उगाला ताप डोक्याला ताप करून घेतो आहेस.
होय काय या तुम्ही सांगतात माका? वसाडी पडली त्या पोरांच्या तोंडारती, ही पोरा अशी वागतच ना, हेका कारण बाप्पाजी नु बाकी कोण नाही, तुम्ही.
मी मी काय केलं तुझं?
होय तर तुम्ही काय केलास? तुमका आठवत नसात ना तर मी आठवण करून देतोय, समजला?
अरे ही पोरं तुझी टवाळकी करतात, त्याला कारणीभूत माझे पप्पा आहेत असं म्हणायचंय तुला?
होय तर ह्या पप्पाजींमुळेच ना ही पोरा माझी टवाळकी करत.
आणखी काय विचारू मी?
का मी सांगा तर सांगतोय, या नाय नाय म्हणत होतोय तरी तुम्ही त्या गंग्या गुरुवाच्या चेडवा वांगडा माझा लगीन लावून दिलात दिलात की नाही?
अरे पण त्या पप्पां त्यात पप्पांची काय चूक झाली? काय वाईट केलं तुझं?
नाही गो बाय, तुझ्या बापाशी माझा काय वाकडा करूक नाही, त्यांनी केल्यानी तर माझ्या चांगल्यासाठीच केल्यानी. आणि तसा बोला ना तर माझ्या तोंडात शान पडा, समजला? पण त्यांनी माझ्या जरी चांगल्यासाठी केल्यानी असला ना तरी म्हणतात ना आधी लगीन जम नाही आणि जमला तर मग टिकळ नाही, अशी गत झाली या बाबल्याची.
बायको भांडते काय तुझ्या बरोबर?
काय विचारू नको, एवढ्या गरम्यात जा काय भांडता ना. अहो आता नाकापेक्षा मोती जड ना अशी गत झाली आहे माझ्या बायलेची. आता नाक सांभाळू काय मोती सांभाळू तुम्हीच सांगा. सहा महिने झाले असतील झाले असतील ना माझ्या लग्नात? होय, सहा महिने झाले तर माझी ही भया माका रूपाचो तोरो दाखवून काय सांगता माहिती हा? माझ्या म्हातारे बाजूक ठेवून आम्ही दोघांनी एकटे संसार करूया. आता तुम्हीच सांगा, आमच्या दोघा नवरा बायको ही एकटी म्हातारी, तिका काय नदीत नेऊन बुडवू कटेगोळ करायचे बावडे? हा
अरे बाबल्या, तुझी बायको ही असं म्हणते, तू खरं बोलतोय हे?
खरा मग काय बाय खोटं सांगा, माझ्या अमृतो पंचनामा करू माका काय खूळ लागला असं वाटतं तुका? रांडेचीची बायको माका रूपाचो तोरो दाखवून सकाळ संध्याकाळ घरात भांडणा करता आणि चार चौघात माझा नाक कापता. काल माझ्या रागाचो पारो एवढो काय चढलो, मागचो पुढचो विचार न करता पायातला पायतान काढलाय आणि थोबडावूक सुरुवात केलंय.
अरे तू बायकोला चपलानं मारलंस?
मग ओ अशा तोंडाबाईची काय पंचायतीन ओवाळून पूजा करू मी? पण पप्पाजी मू शेवटी ना माझा पायतान तुटला हो, पण ह्या बयेचा तोंड काय मिटला ना. शेवटी काय केलं ना सर, माका न सांगता आव सारा आवशी बाबाजीकडे पळान गेला. आता परत येता की काय? बाकी काय ना हो, दुसरा लगीन करीन मी, पण लग्नाचा खर्च फुकट जायत ना, त्याची काळजी.
अरे बाबल्या, एका हातानं कधी टाळी वाजत नाही.
बघले वाजून
तू तुझ्या म्हातारीला समजून घ्यायला सांग आणि तू तुझा बावळटपणा सोडून दे. अरे बायको जाऊन जाणार कुठं? चार दिवस राहील माहेरीने येईल परत.
येत म्हणजे काय? अहो तिथं बापूस येत खंय बसलेलो असा थंय ना, मी सोडतोय की काय त्याका? तर बाबल्या गुरुवाची जबान असा ही. सुरेखा काय तुका म्हणून सांगतोय, कान उघडत ना, तुका म्हणून सांगतोय, कोणाक सांगाक देऊ नको हा. कोणाक कळला तर मग उद्या माका विचारूक सुरुवात करते. अगो बायको गेली तशी आपल्या पायान परत चलत येऊ होई म्हणाल ना, सात वडा वयल्या संबंधाक उलट्या पिसाचा कोंबडो कापून घातलंय आणि नारळ शेळ्या सकट त्या पिपळावर तो चाळो त्याच्या मागसून सोडलंय. आठ दिवसाच्या आत जर ती बया गेली तशी थया थया करीत जर नाचत नाही माझ्या दारात दारात तर बाबल्या गुरुवाच्या नाव नाही सांगत.
आता हे सगळं तू हेच सांगायला इथे आला होतास की काय?
अरे देवा, असा होता बघा ह्यो बाबलो ना, एकदा या फाटक्या तोंडान काय बडबडाक लागलो का आता सांगाचो रावता बाजू आणि नको ता बॉम्बला मोकळो होता. ओ तात्या घोरपडे ना तुमका भेटाक बोलवले, ह्याच सांगा किल्लो.
अरे मी त्यांच्याकडेच जायला निघालो होतो.
हा
सुरेखा, येतो मी जाऊन. बाबल्या चल.
जाऊया, चला.
लवकर या हा पप्पा.
येतो बायो. बाकी काय नाही, तू मेलो बिलो तर बघू तुला वाटतं.
देवा, आता सगळं तुझ्या हाती आहे बघ रे.
मध्ये कुठे बसून करतो.
यावर ठेवीत प्रभू माझा देवा उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा. अभंग नाही नाही योगी, देहदीपाने कशी रे लावी. अभंग नाही नाही योगी, दीपची गाणे कशी रे लावी. नयनामधले अश्रू काढते अखेरचा
बाळाची एंट्री बघायला जाऊया.
क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा.
आहे का
दादा यावेळी घरात नाहीये, तो बाहेर गेलाय.
जाताना काय जाताना काही सांगून गेला असेलच.
हल्लीकडे नादान मित्रांची संगत जडल्यापासून घरात काही न सांगत जाण्याची ना सवय जडली आहे त्याला.
तुझ्या बोलण्याचा रोख न कळण्याइतपत बावळट नाही या विक्रांत.
तुझ्या नाकाला मिरच्या झोंबल्या म्हणजे माझ्या बोलण्याचं रोग तुला कळलं ना, हे बरंच झालं.
सुरेखा, कुठल्या गुरमी दारी आले कोणाचा अपमान करते आहेस तू?
ज्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे या घराची पाहुणचार करण्याची रीतच आहे.
बेतालपणे जीभ चालवून या विक्रांतचा अपमान करताना हे विसरते आहेस तू? या विक्रांतला उभ्या गावात मान प्रतिष्ठा आहे. दळभद्री मास्तराच्या पोटी जन्माला आलेल्या तुझ्यासारख्या पोरीनं माझा अपमान करावा हे सहन करणार नाही.
अपमान करून घ्यायला इथं येण्याचं कोणी आमंत्रण दिलं नव्हतं. लोचट कुत्र्याप्रमाणे इथं दुश्मनाऐवजी चालता होईल.
सुरेखा, पिलाची आणि माझी खास मैत्री आहे म्हणून मी इथे येतो. त्याचा अर्थ असा नाही तू माझा अपमान करावा.
तुला तर मी चांगली ओळखून आहे रे. तुझ्या ओठातून पडणारे शब्द कितीही गोड असले ना तरी तुझ्या मनात ना विष आहे, विष. फुलांकर कार्ट म्हणून गावात ना तुझ्या नावाचा डंका वाजतोय.
कुणाची बिशाल आहे माझ्या विरुद्ध वाकडा शब्द उच्चारण्याची? तसा जर कोणी प्रयत्न जरी केला तर एक एकाचे दात कायमचे घशात घालील विक्रांत.
पंधरा दिवसापूर्वी हनुमान जयंतीच्या उत्सवा दिवशी शेजारच्या गावातल्या बायकांनी तुझ्या गळ्यात फाटक्या चपलांची माळ घालून तुझी मिरवणूक काढली होती. हे तू विसरला असलास ना तरी लोक कशी विसरतील?
त्या आगाऊ बायकांनी आवळ्याचा भोपळा करून माझ्या अंगावर हात टाकण्याचं धाडस केलं. आज ना उद्या त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल.
ज्याच्या लायकीचा आधीच दिवाळा वाजलाय त्याच्या पोकळ धमक्यांना ना कुणी घाबरणार नाही. दादाला दादाला माझ्या दारूचा जुगाराचा नाद लागून तू आमच्या सुखी संसारात विघ्न निर्माण करणारा काळसर्प नाग आहेस, नाग.
माझ्यावर खोटे नाटे आरोप करून माझ्या नावानं दगड फोडू नकोस. एका आदर्श शिक्षकापोटी जन्म घेतलेल्या विलासला मी काही शिकवण्याची गरज नाही. पप्पाजी प्रमाणे बावट नाही विलास. उभ्या आयुष्यात पप्पाजींना दारूचा वास सहन झाला नाही, परंतु त्यांच्या पोटी जन्माला जन्माला आलेला विलासचा घास मात्र दारूच्या थेंबाशिवाय घशाखाली उतरत नाही.
विक्रांत, आता एकही शब्द न बोलताना चालता होईल तू, नाहीतर
ए, तुझ्या मुकड्याकडे बघत बसणे इतका रिकाम टेकडा नाही मी. तू फक्त माझा इशारा नीट लक्षात ठेव. संधी मिळाली तर फुकट घालवणार नाही. आता विलासला सांगून तुझ्या घमेंडीचा तोरा उतरवतो बघ.
तुझ्यासारख्या हलकट मित्राकडून दुसरी कुठची चांगलं काम होणार आहे? दुसऱ्याच्या काडीनं तिसऱ्याच्या घराला आग लागून मजा बघत बसणारा ना डोमकावळा आहेस तू.
सुरेखा,
नीच, हलकट, हातकट.
नीट लक्षात ठेव, विक्रांत म्हणतात मला, विक्रांत.
विक्रांत नव्हे, विषारी गळ उठणारा ना काळसर्प नाग आहेस तू.
अगदी बरोबर बोललीस तू. या विषारी नागाच्या शेपटीवर पाय देऊन त्याच्या मनातील सुडाग्नीवर फुंकर मारली आहेस तू. आता हा नाग तुला दंश केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे माझी ओळख पटली तर तुला?
गरज नाही मला कोणाच्या ओळखीची.
हे तुला नसली तरी मला आहे ना. सावकाराचा बेटा आहेस तू.
तुझं एक कुस्तीत बोलणं कळतंय मला. एक दिवस याचाही जाब देईल हा विक्रांत.
बाजी माणसा, काल संध्याकाळी दारूच्या नशेत कुणाला शिव्या देत होतास?
तू कोण रे मला विचारणारा?
उर्मटपणे बोलशील तर जीभ उपटून हातात देईन,
ए, सरळपणे शर्ट सोड, नाही तर.
नाहीतर काय रे डोंगी चोरा, भूल कोणाला देतोयस तू?